पालकमंत्रीपदाचा तिढा सुटला. 26 जानेवारीपूर्वी सर्व जिल्ह्यांना पालकमंत्री मिळतील, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. पालकमंत्र्यांच्या नियुक्त्यांबाबत महायुती सरकारमध्ये कुठलाच पेच नाही. महायुती असल्याने सगळ्यांच्या मतांचा विचार करावा लागतो, मात्र ही अडचणसुद्धा आता राहिलेली नाही. 26 जानेवारीपूर्वी प्रत्येक जिल्ह्याचा पालकमंत्री जाहीर झाल्याचे तुम्हाला दिसेल, असा दावा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. यावेळी त्यांनी महाविकास आघाडीच्या कार्यकाळात पालकमंत्री कोण होते हे कोणालाही ठाऊक नव्हते असं सांगून त्यांनी तत्कालीन पालकमंत्री नितीन राऊत यांना टोला लगावला. आणि विशेष म्हणजे बावनकुळे यांनी 17 किंवा 18 जानेवारीला पालकमंत्र्यांच्या नावाची घोषणा केली जाणार असल्याचे यापूर्वी सांगितलं. आता त्यांनी 26 जानेवारीपूर्वीच असं सांगितल्याने अद्यापही पालकमंत्र्यांच्या नियुक्त्यांबाबत महायुतीत एकमत होत नसल्याची चर्चा आहे. असे असले तरी पालकमंत्र्यांबाबत फार जास्त वाट पाहायची गरज नाही. मुख्यमंत्र्यांचा तो अधिकार आहे, ते लवकरच निर्णय घेतील असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.
फार जास्त वाट पाहायची गरज नाही आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा तो मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे, पण मला असं वाटतं की एक दोन दिवसामध्ये हा निर्णय नक्की होईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.